मांजरा साखर कारखान्याकडून ऊस बिलापोटी पहिल्या हप्त्याची रक्कम अदा. राज्यातील सहकार क्षेत्रातील नावलौकिक असलेल्या मांजरा परिवारातील मेरुमणी विकासरत्न विलासराव देशमुख मांजरा शेतकरी सहकारी साखर कारखान्याचा सन दोन हजार पंचवीस सव्वीसचा चालू गळीत हंगाम मांजरा परिवाराचे मार्गदर्शक राज्याचे माजी मंत्री सहकार महर्षी दिलीपरावजी देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली सध्या जोमानं सुरू असून दिनांक तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस अखेर कारखान्याकडे गाळपास आलेल्या ऊसासाठी प्रति मॅट्रिक टन दोन हजार सातशे पन्नास रुपयाप्रमाणे ऊसाच्या पहिल्या हप्त्याची रक्कम दिनांक आठ डिसेंबर रोजी कारखान्याकडे गळपास दिलेल्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर जमा करण्यात आली असल्याची माहिती कारखान्याचे व्हाईस चेअरमन आणि कार्यकारी संचालक यांनी दिली आहे. संबंधित शेतकऱ्यांनी आपल्या बँक शाखेमधून ऊस बिलाची रक्कम उचल करावी असं आवाहन कारखाना व्यवस्थापन आणि संचालक मंडळानं केलंय. कारखान्याकडून चालू गाळप हंगामामध्ये किमान तीन हजार एकशे पन्नास रुपये प्रति मेट्रिक टन ऊस दर जाहीर. कारखान्याने चालू गाळप हंगामामध्ये गाळपास येणाऱ्या ऊसासाठी प्रति मेट्रिक टन तीन हजार एकशे पन्नास रुपयांचा किमान ऊस दर जाहीर केला आहे. मांजरा साखर कारखान्याकडून चालू गाळप हंगामामध्ये दिनांक सात डिसेंबर अखेर एक लाख तेहतीस हजार दोनशे नव्वद मॅट्रिक टन ऊसाचं गाळप केलं असून ब्याऐंशी हजार दोनशे पन्नास मॅट्रिक टन साखरेचं उत्पादन केलं आहे. तर बारा लाख एकवीस हजार सहाशे अठरा लिटर इथेनॉलचे उत्पादन केलं असून एकोणपन्नास लाख बावन्न हजार आठशे पन्नास के डब्ल्यू एच विजेची निर्यात महावितरण कंपनीला केली असून चालू हंगामात गाळपासाठी शंभर टक्के ऊसाची तोडणी हार्वेस्टरद्वारे सुरू असल्याचं यावेळी सांगण्यात आलंय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.